जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, निसर्ग म्हणा किंवा मानव यामुळे बऱ्याचदा आपत्कालीन परिस्थिती उद्भवते. ऊन, वारा, पाऊस, वादळ अशा वेगवेगळ्या ज्या घटना घडत असतात त्यामुळे जनजीवन बऱ्याचदा विस्कळीत होतं. आता काही दिवसांवर म्हणूया आपण की पावसामध्ये ज्या पद्धतीनं आपलं जनजीवन जे आहे ते बऱ्याचदा विस्कळीत होतं, मग यावर नियंत्रण कसं ठेवलं पाहिजे किंवा मग आपत्कालीन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कशा पद्धतीनं उपाययोजना केल्या पाहिजेत, यासाठी आपत्कालीन विभाग जो आहे राज्याचा तो सक्रिय असतो. आपत्कालीन विभागामार्फत इथे वेगवेगळ्या ज्या उपाययोजना आहेत त्या राबवल्या जातात. जनजीवन जे विस्कळीत झालेलं आहे त्यांना नियंत्रित आणण्यासाठी कार्य केलं जातं आणि हे कार्य जे आहे ते अतिशय शास्त्रीयदृष्ट्या अतिशय योग्य प्रकारे केलं जातं. मग आपत्कालीन विभागामार्फत चालणारं जे हे काम आहे हे नेमकं काय आहे किंवा कशा पद्धतीनं या विभागाचं काम चालतं, कोणकोणत्या उपाययोजना आपत्कालीन परिस्थितीमध्ये राबवल्या जातात, याच विषयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण विस्तृतपणे जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे राज्याच्या आपत्कालीन प्रभागाचे संचालक माननीय श्री सतीशकुमार खडके सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर. सर, पाऊस सुरू झाला तर वेगवेगळ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग अशा वेळेस आपत्कालीन विभागामार्फत कशा पद्धतीनं कार्य केलं जातं आणि मुळातच आपत्कालीन परिस्थिती म्हणजे काय?
आपत्ती म्हणजे जी एखादी नैसर्गिक किंवा मानवनिर्मित घटना ज्यामुळे आपल्या पर्यावरणाची नंतर जनतेच्या मालमत्तेची जीवितहानी होते, संपर्क यंत्रणा बंद पडते, दळणवळण यंत्रणा बंद पडते आणि स्थानिक जनता याचा मुकाबला करण्यासाठी काही प्रमाणात असमर्थ होते. तर अशी घटना म्हणजे आपत्ती. आणि आपत्ती व्यवस्थापन जी नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती असेल तिला शास्त्रीय पद्धतीने तोंड देण्यासाठी जी व्यवस्था केलेली असते तेच म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. या आपत्ती व्यवस्थापनामध्ये चार टप्पे आहेत. पहिले म्हणजे आपत्तीची तीव्रता कमी करण्यासाठी जी उपाययोजना केली जाते ज्याला आपण इंग्रजीमध्ये मिटिगेशन म्हणतो किंवा आपत्ती सौम्यीकरण म्हणतो. आपत्ती मिटिगेशन करून किंवा सौम्यीकरण करून सुद्धा जर आपत्ती येतातच तर त्यासाठी आपली तयारी म्हणजे प्रिपेअर्डनेस. त्यानंतर आपत्ती आल्यानंतर जे मदत कार्य केलं जातं किंवा नागरिकांना काही ठिकाणी बचाव पथकं पाठवावे लागतात किंवा बाकीचे काही शोध कार्य करावं लागतं, तर याला प्रतिसाद म्हणतात. आणि आपत्ती झाल्यानंतर जे आपल्याला पुनर्बांधणी करायची, म्हणजे कुठे समजा पुरामुळे नुकसान झालं असेल, काही घरांची पुनर्बांधणी करायची असेल किंवा एखादी शाळा किंवा एखादं आरोग्य केंद्राचं काही नुकसान झालेलं असेल तर त्याची पुनर्बांधणी करायची असेल, आणि चार टप्पे आहेत आणि हे एकामेकावर अवलंबून आहेत. म्हणजे पहिल्यांदा आपत्तीची तीव्रता कमी करायची, त्यानंतर आपत्तीसाठी आपण तयारी करायची, आपत्ती जर उद्भवली तर तिला प्रतिसाद द्यायचा आणि आपत्तीला म्हणजे तात्काळ प्रतिसाद दिल्यानंतर जे काही नुकसान झालेलं असेल आपत्तीमुळे तर त्याची पुनर्बांधणी करायची, असे चार टप्पे आहेत. आणि यात आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच आलेला आहे, तर तेव्हापासून यात बरीचशी सुसूत्र आलेली आहे.
हो.
यात महत्त्वाचं तीन घटक काम करतात. राष्ट्रीय पातळीवर नॅशनल DisasterManagement अथॉरिटी म्हणजे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, ज्याचे अध्यक्ष माननीय पंतप्रधान आहेत. त्यानंतर राज्य पातळीवर राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, त्याचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री आहेत. आणि जिल्हा पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालची जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अशी त्रिस्तरीय यंत्रणा आहे आणि या यंत्रणेमार्फत आपत्ती व्यवस्थापनाचं काम केलं जातं.
म्हणजे एकूणच अशा पद्धतीने जेव्हा संकटं येतात आणि संकटं जी आहेत ती दूर करण्यासाठी आणि पुन्हा मग त्यांचं जे जीवन आहे ते पुन्हा सुरळीत करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभाग कार्यरत आहे. अशा पद्धतीने सर जेव्हा ही परिस्थिती उद्भवते आणि आपत्ती मोठ्या प्रमाणात येते त्यावेळेस मंत्रालयाच्या सुद्धा नियंत्रण कक्षातून कार्य केलं जातं, तर ते कसं केलं जातं?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे हे त्रिस्तरीय यंत्रणा आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, त्याचबरोबर राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा पातळीवरचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. एखादी आपत्ती आल्यानंतर त्याच्यावर मात करण्यासाठी किंवा यंत्रणांमध्ये एकमेकात समन्वय साधण्यासाठी राज्य आपत्कालीन कार्यकेंद्र म्हणजे ज्याला आपण स्टेट इमर्जन्सी ऑपरेशन सेंटर असं म्हणतो, जे मंत्रालयाच्या मुख्य इमारतीत पहिल्या मजल्यावर आहे. तर मला सांगायला आनंद होतोय की माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण आत्ताच आठ एप्रिल पंचवीसला त्याचं अपग्रेडेशन म्हणजे त्याचं आधुनिक यंत्रणा बसवून त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं. आणि यात हे नमूद करायला हवं की अशा काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपले राज्यातील प्रमुख म्हणजे माननीय मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, तर यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. म्हणजे आत्ताच सांगायची घटना म्हणजे मध्ये जो मुंबईत किंवा इतर भागात पूर आलेला होता, पावसामुळे काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती झाली होती, तर तात्काळ आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री हे स्वतः या कक्षात आले, माननीय एकनाथ शिंदे साहेबसुद्धा या कक्षात आले आणि छगन भुजबळ साहेबसुद्धा आले आणि कुठे काय अडचण आहे का याची ते सुद्धा आढावा घेतात आणि बऱ्याच वेळा माननीय मुख्यमंत्री सुद्धा नियंत्रण कक्षात येत असतात. यामध्ये आधुनिक संपर्क यंत्रणा आहेच, जसं सॅटेलाईट फोन, हॅम रेडिओ किंवा पोलीस वायरलेस, आणि याद्वारे आपण वेगवेगळ्या आमच्या ज्या प्रतिसाद यंत्रणा आहेत त्यामध्ये एन डी आर एफ म्हणजे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल किंवा राज्य आपत्ती व्यवस्थापन दल, त्यानंतर आर्मी, नेव्ही किंवा कोस्ट गार्ड किंवा अग्निशामक, तर या यंत्रणांशी संपर्क साधला जातो आणि जिथे आपत्ती असेल तिथे आपण त्या त्यांच्या पथकांना जाण्यासाठी सांगतो आणि शोध आणि बचाव कार्य केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला आपत्तीची पूर्वसूचना देण्यासाठी भारतीय हवामान खाते, त्यानंतर महावेद किंवा सेंट्रल वॉटर कमिशन किंवा महाराष्ट्र शासनाचं जलसंपदा विभाग, तर यांच्याबरोबर आपण ए पी आय इंटिग्रेशन केलेलं आहे. तर ए पी आय इंटिग्रेशन थोडक्यात म्हणजे सॉफ्टवेअर एकमेकाशी बोलतात, म्हणजे त्यांचे जे अलर्ट्स असतात याच्याबाबतचे किंवा आपत्तीबाबतचे किंवा पूर परिस्थितीबाबत, ते आमच्या राज्य कार्यकेंद्राकडे येतात आणि सचेतद्वारे आपण ते नागरिकांना पाठवत असतो.
अच्छा सर, म्हणजे एकूणच असं पावसाळा आहे म्हणूनच आपत्ती येते असंही होत नाहीये, कारण वेगवेगळ्या आपत्ती ज्या आहेत, जसं आपण सुरुवातीला पण म्हटलं की नैसर्गिक म्हणा किंवा मानवाकडून अशा पद्धतीने जेव्हा परिस्थिती नियंत्रणाबाहेर होते त्यावेळेस आपत्ती व्यवस्थापन विभाग कार्यरत असतो. मग त्यामध्ये आणखीन कशा पद्धतीनं, म्हणजे पावसाळा तर आहेच, पावसाच्या वेळेस आपल्याला वेध म्हणूया हवामान विभागाकडनं किंवा अशी पूर्वसूचना तुम्ही सांगितलं मिळते, पण मग अचानक आलेल्या ज्या अशा काही आपत्ती आहेत त्यावर कशा पद्धतीनं मात केली जाते?
आणि आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे आमचं ए पी आय इंटिग्रेशन या ज्या उदाहरणार्थ भारतीय हवामान खातं किंवा चक्रीवादळाची पूर्वसूचना देणारं किंवा भूकंपाची पूर्वसूचना, तर याच्याबाबत आमच्याकडे रिअल टाईम अलर्ट्स येतात आणि हे अलर्ट्स आपण ही आपत्ती येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी आपण ते अलर्ट्स पाठवत असतो आणि त्याप्रमाणे तिथली जी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा असेल तिला आपण सजग करतो किंवा त्या आपत्तीच्या तीव्रतेप्रमाणे आपण समजा ती आपत्ती जर त्या ठिकाणच्या यंत्रणेद्वारे हाताळता येत असेल तर ती यंत्रणा ती हाताळते किंवा त्यात आणखी राज्य पातळीवरून किंवा देश पातळीवरून आपल्याला काही यंत्रणा पाठवायची असेल, काही पथकं पाठवायची असेल तर त्याप्रमाणे आपण ती पथकं पाठवत असतो. आणि मेन म्हणजे यात मी आता सांगितल्याप्रमाणे आपण राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्य केंद्राचं आधुनिकीकरण केलेलं आहेच, पण त्याचबरोबर जागतिक बँकेच्या सहाय्याने आमचा एक महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस साली कोल्हापूर जिल्ह्यात जो पूर आलेला होता तर त्याचा त्याला प्रभावीपणे तोंड देण्यासाठी महाराष्ट्र प्रतिसादक्षम कार्यक्रम म्हणजे ज्याला महाराष्ट्र रिझिलंट डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतात, तर या अंतर्गत आपण काही कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण चौतीस जिल्ह्यांमधले जिल्हा आपत्ती कार्य केंद्र ज्याला डिस्ट्रिक्ट इमर्जन्सी ऑपरेशन सेंटर म्हणतो ते आणि तीन महानगरपालिका सांगली, कोल्हापूर आणि इचलकरंजी येथील इमर्जन्सी ऑपरेशन सेंटरचं आधुनिकीकरण करत आहोत. त्यामुळे त्यात आधुनिक संपर्क यंत्रणा, हार्डवेअर आणि इंटिग्रेटेड इमर्जन्सी मॅनेजमेंट सिस्टीम, म्हणजे ज्यामध्ये या आपत्तींना प्रभावीपणे तोंड देण्यासाठी या सगळ्या यंत्रणांचं एकात्मीकरण अशी व्यवस्था आपण केलेली आहे.
अच्छा, म्हणजे एकूणच आधुनिकीकरण किंवा तांत्रिकदृष्ट्या सोयीसुविधा पूर्णपणे त्यामध्ये पुरवल्या गेलेल्या आहेत आणि त्यातूनच मग मंत्रालयातल्या नियंत्रण कक्षातनं पूर्ण राज्यामधल्या ठिकाणी अशा पद्धतीने आपत्कालीन परिस्थिती ओढवली तर त्याच्यावर कार्य केलं जातं.
येस, नक्कीच. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटेल की आपण रा राज्य आपत्ती कार्य केंद्राचं उद्घाटन केल्यानंतर बाहेरच्या बऱ्याच यंत्रणांनी या कार्यकेंद्राला भेट दिली आणि हे कार्यकेंद्र आधुनिक पद्धतीने चालू आहे असे प्रशंसोद्गार काढलेले. उदाहरणार्थ यू एस कॉन्सुलेट जनरल हे सुद्धा येऊन गेलेले होते आणि बऱ्याच कॉन्सुलेट जनरल्सनी हे कार्यकेंद्र बघण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. तर कार्यकेंद्रामध्ये जो आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे ज्यात ए आय किंवा मशीन लर्निंगचा वापर किंवा आपण जिओ स्पेशल म्हणजे G I S based technology या सगळ्यांचा वापर करून आपत्तींवर कशा प्रकारे प्रभावीपणे मात करता येईल याचा आपण कायम विचार करतो आणि त्याप्रमाणे आमचं आधुनिकीकरण चालू आहे.
एकूणच आता आपण पाहिलं की पावसाळ्यामध्ये किंवा मग अशा पद्धतीने खूप मोठ्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि ग्रामीण भागातली जी गावं आहेत त्या गावांचा पूर्णपणे संपर्क तुटला जातो. मग अशा वेळेस संपर्क तुटल्यानंतर सुद्धा तिथे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ मदतकार्य कसं सुरू राहतं?
यात आपण प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार केलेला असतो आणि त्यामध्ये जे व्हल्नरेबल गाव आहेत म्हणजे ज्यामध्ये पुराचा किंवा दरडीचा किंवा अशा काही आपत्ती येण्याचा धोका असतो, तर अशी गावं आपण यापूर्वीच आपल्याकडं त्या त्या जिल्ह्यांमध्ये किंवा आमच्याकडे ती माहिती असते आणि तिथे आपत्ती होऊ नये किंवा आपत्ती आल्यानंतर काय मदत कार्य करता येईल याचं पूर्वतयारी केली जाते. यामध्ये पूर्वी अशा काही घटना घडलेल्या आहेत अशा जिल्ह्यांमध्ये आपण N D R F, S D R एफच्या टीम्स पावसाळ्यापूर्वीच तिथे पूर्वतैनात करतो. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी पुरेसा अन्नधान्याचा साठा हे जिल्हा प्रशासन सुनिश्चित करतं. त्याचबरोबर काही अशी आपत्ती होण्याच्या अगोदर आपण आताप्रमाणे सांगितलं की रिअल टाईम अलर्ट्स आपले सचेतद्वारे दिले जातात. त्यानंतर काही आपत्ती उद्भवली तर आपण आपले जे प्रतिसाद दल आहेत त्यांच्याकडे बोटी किंवा बाकीचं शोध बचाव साहित्य दिलेलं आहे, तर ते त्याप्रमाणे शोध आणि बचाव कार्य सुरू करतात. आणि आपत्ती मोठ्या प्रमाणात असेल ज्यामध्ये काही आर्मीच्या हेलिकॉप्टर्सची किंवा आर्मीच्या याची गरज असेल तर आपण त्याच्याप्रमाणे सुद्धा त्यांच्याशी संपर्क करतो. अहिल्यानगर जिल्ह्यात पुरात नागरिक अडकले होते तर स्था स्थानिक प्रशासनाने तिथल्या आर्मीची मदत मागितली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या सैन्य दलांचा की फॉर्मल याच्यात न अडकता ते तात्काळ मदत कार्य करतात आणि ही पथकं तिथं पोहोचली आणि तिथे जवळपास चाळीस नागरिकांना त्यांनी पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढलं, एकही जीवितहानी न होता.
आता बऱ्याचदा काय होतं सर की आपल्याला आधीच कळते की इथे पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा एखादी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते. मग अशा वेळेस गावामध्ये काही रुग्ण असतील, त्यांना तातडीची गरज हवी असेल मदतीची, मग त्यांच्यासाठी कशा पद्धतीने काम केलं जातं?
आत्ता सांगितलं की आमच्याकडं किंवा जिल्हा पातळीवर जे पूरसदृश परिस्थिती येऊ शकते अशा गावांची यादी असते किंवा दरडप्रवण गावांची यादी असते आणि मुख्यतः जिथे पावसाळ्यात संपर्क तुटतो अशा भागात गरोदर स्त्रिया असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तर यांचं अगोदरच शोध घेऊन त्यांना लवकर उपचार मिळण्यासाठी व्यवस्था केली जाते. त्याचबरोबर त्या ठिकाणी अन्नधान्याचा पुरेसा साठा केला जातो. अगोदर सांगितल्याप्रमाणे मी एन डी आर एफ किंवा एस डी आर एफच्या टीम तिथं जवळपास तैनात केलेल्या असतात आणि गरज असेल जिथे मोठ्या प्रमाणात बचाव कार्य जर हाती घ्यायचं असेल तर आर्मी, नेव्ही किंवा बाकीच्या आमच्या अग्निशामक तर अशांशी आम्ही संपर्क करतो आणि त्यांच्यामार्फत आम्हाला लगेच सहकार्य मिळतं आणि आपण तिथं नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवतो. त्याचबरोबर काही दरडप्रवण गावं आहेत सह्याद्रीच्या याच्यात, तर त्यामध्ये आपण या दरडप्रवण गावात त्यांना तात्पुरतं स्थलांतर करतो पावसाळ्यात. पण हेही आमचे आपत्ती सौम्यीकरणासाठी हे चालू आहे की पुनर्वसन विभागामार्फत असे गावं ज्या दरडप्रवण गावं आहेत, लँडस्लाईड प्रोन गावं आहेत, तर अशा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी कायमस्वरूपी त्या गावाचं पुनर्वसन करण्याचं सुद्धा आम्ही ॲक्टिव्हिटी करतो.
म्हणजे एकूणच पुनर्वसनापासून त्यांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या सुद्धा पुरवल्या जातात. कारण अशा वेळी जेव्हा आपत्कालीन परिस्थिती येते तेव्हा संपूर्ण गावाच्या गावंसुद्धा कधी पूर्णपणे उद्ध्वस्त होतात किंवा अगदी उघड्यावर त्यांचे संसार येतात आणि मग अशा वेळेस त्यांना वेळेत तात्काळ मदत म्हणजे अन्नधान्य किंवा त्यांना लागणारी औषधं असतील किंवा इतर काही तात्काळ मदत ती कशी केली जाते?
ते याच्यात आमची स्थानिक पातळीवर काम करणारी यंत्रणा म्हणजे महसूल प्रशासन असतं, जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या अंडर काम करणारी जी टीम आहे, तहसीलदार किंवा तलाठी पातळीपर्यंत, तर हीच यंत्रणा आपल्याला अशा आपत्तीच्या काळात ग्रामीण भागात नागरिकांना अन्नधान्य पुरवणे, त्यांना सुरक्षित स्थलांतरित करणे, त्यांच्या जेवणाची सोय करणे अशा स्वरूपाचं हे केलं जातं. आणि त्याचबरोबर नागरिकांना काय आपण घरांचं नुकसान झालं असेल तर त्याची मदत किंवा पिकांचं नुकसान झालेलं असेल तर त्याची नुकसान भरपाई आपल्याला देता येते. मला हे सांगायला आनंद वाटतो की आपल्याला पंधराव्या वित्त आयोगात दोन हजार एकवीस ते सव्वीस या काळात आपत्ती व्यवस्थापनाच्या सगळ्याच विंडोजमध्ये, म्हणजे ज्याच्यात मदत पुनर्वसन आहे, नंतर आपली क्षमता पूर्वतयारी आणि क्षमता बांधणी, त्याचबरोबर आपत्ती सौम्य करण्याचे कामं, यासाठी केंद्र शासनाने साडेतेवीस हजार कोटी रुपयाचा निधी आपल्याला दिलेला आहे आणि याच्यातून आपण वेगवेगळे उपक्रम हाती घेतो.
जसं तुम्ही आता म्हणालात की म्हणजे अगदी दैनंदिन गरजा पुरवण्यासाठी अन्न असेल, अन्नधान्य असेल, या गोष्टीसुद्धा वेळेत तिथे पुरवल्या जातात. एकूणच शासनाच्या सहभागातनं आणि लोकसहभागातनं हे मदतकार्य सुरू होतं. पण तरीसुद्धा अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मृत्यूसुद्धा होतात. मग शून्य मृत्यू ही जी मोहीम आहे ही राबवण्यासाठी किंवा मग लोकांचा सहभाग अजून वाढवण्यासाठी काय उपाययोजना राबवल्या जातात?
आपण एक पंतप्रधानांचा आपत्ती व्यवस्थापनाबाबतचा एक दहा कलमी कार्यक्रम आहे की आपत्तीमुळे होणारं नुकसान आपण विचारल्याप्रमाणे शून्य मृत्यू या संकल्पनेला वरच आधारित आहे की आपत्ती आल्यानंतर तिच्यावर प्रभावीपणे कशी मा मात करायची, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा किंवा ए आयचा वापर कसा करायचा. याचबरोबर यात केवळ शासनाने ही कृती करून भागणार नाही, तर याच्यात जनतेचा सुद्धा सहभाग आवश्यक असतो. त्यानुसार आपण जनतेचा सहभाग सुद्धा याच्यात घेतो. यामध्ये मला सांगायला आनंद वाटेल की आपण एक आपदा मित्र म्हणून संकल्पना राबवली आहे, म्हणजे केंद्र सरकारची संकल्पना आहे. तर यामध्ये आपण वीस जिल्ह्यांमध्ये सात हजार नऊशे आपदा मित्र तयार केलेले आहेत. त्यांना बारा दिवसाचं प्रशिक्षण दिलेलं आहे आपत्ती व्यवस्थापनाचं, त्यांना किट दिलेलं आहे की जे किट आपत्तीच्या याच्यात ते वापरू शकतात. आणि बाकीच्या सोळा जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपले पाच हजार चारशे आपदा मित्रांचं प्रशिक्षण चालू आहे. आणि एन डी आर एफ किंवा एस डी आर एफ ह्या प्रत्येक ठिकाणी लगेच तात्काळ पोहोचू शकत नाही, तर एखादी आपत्ती आल्यानंतर जे स्थानिक फर्स्ट रिस्पॉन्डर्स असतात, जे आपत्ती मित्र, तर अशा आपत्ती मित्रांना आपण किट दिलेले आहेत. आणि एखादी आपत्ती आल्यानंतर ते लोकल तिथल्याच म्हणजे स्थानिक ठिकाणी मदत कार्य, शोध बचाव कार्य सुरू करू शकतात. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो की जिथे काही बुडण्याच्या घटना घडतात किंवा असं, तर त्यात फर्स्ट रिस्पॉन्डर्स आमचे आपदा मित्र तिथे काम करतात. त्याचबरोबर आपण युवा आपदा मित्र म्हणजे महाराष्ट्रात एकोणीस हजार युवा आपदा मित्रांचं आपण प्रशिक्षण करतोय, ज्यामध्ये याच्यात N C C, N S S किंवा युनिसेफ यामधील तरुण मुलांना किंवा टीनेजर्सला आपण आपदा व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देऊन ते सुद्धा टीम आपली आपल्याला आपत्ती व्यवस्थापनामध्ये मदत करू शकेल.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने ह्या टीम्स पण तयार केल्या जातात ज्या तिथे स्थानिक पातळीवर ता म्हणजे तात्काळ मदत करण्यासाठी पुढे सरसावतील. आणि मग यासाठी सुद्धा वेगवेगळी, जसं तुम्ही म्हणाल की प्रशिक्षण घेतले जातात, तर याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत असेलच निश्चित. पण मग त्यासाठी काही वेगळ्या अडचणी येतात का? कारण ग्रामीण भागामध्ये अगदी दरीखोऱ्यामध्ये किंवा डोंगरांमध्ये अशी खूप अशी गावं आहेत, तर तिथे कशा पद्धतीने कार्य केलं जातं?
नाही, याच्यात आपदा मित्रांचा आपल्याला चांगला प्रतिसाद लाभतोय. दऱ्याखोऱ्यांमधल्या गावांच्या बाबतीत सुद्धा दुसऱ्या ठिकाणचे पथकं किंवा कुठे काही आपण बऱ्याच वेळा याच्यावर वाचत असाल की काही गिर्यारोग अडकलेत किंवा कुठे दरीत हे झाले, तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्या टीम्स स्वयंस्फूर्तीने तिथले जे प्रशिक्षित युवक आहेत ते जाऊन शोध बचाव कार्य करतात आणि बऱ्याच ठिकाणी असे त्यांनी खूप जणांचे जीव सुद्धा वाचवलेले आहेत. आपण विशेषतः सह्याद्रीमध्ये जे काही ट्रेकर्स अडकले किंवा अशा घटना टी व्हीत किंवा वर्तमानपत्रात वाचतो, तर आपली यंत्रणा प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे.
आणि एकूणच त्यांना स्थानिक पातळीवरची संपूर्ण माहिती असते, म्हणजे रस्ते म्हणा किंवा इतर काही घटना ज्या आहेत तर तिथे त्यांना तिथल्या लोकांना खूप माहिती असतात, त्यामुळे ते पटकन ते मदत पोहोचू शकतात.
येस, जिथे आपत्तीचा जास्त धोका आहे तर अशा गावांमध्ये गावासाठी म्हणून आपत्ती व्यवस्थापन, आपत्तीला तोंड देण्यासाठी व्हिलेज किट, ज्यामध्ये स्ट्रेचर किंवा रोप किंवा काही याचा समावेश आहे, असं व्हिलेज किट सुद्धा काही ठिकाणी पुरवलेले आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर सुद्धा शोध बचाव किंवा मदत कार्य तात्काळ सुरू होऊ शकेल.
म्हणजे शासनामार्फत जी मोहीम चालवली जाते किंवा अशा पद्धतीने आपत्कालीन विभाग कार्यरत आहे, त्यासाठी लोकसहभाग सुद्धा वाढवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत.
येस येस आणि लोकांचा सुद्धा याला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
हो
आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणच्या घटनाहून दिसते की लोक सुद्धा स्वयंस्फूर्तीने शोध बचाव कार्य किंवा मदत कार्य तात्काळ सुरू करतात.
हो ना सर, आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि खूप मृत्यूसुद्धा बऱ्याचदा होतात. तर यासाठी आता तुम्ही सांगितलं त्या तर उपाययोजना राबवल्या जातात, पण कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्यासाठी आणि जसं तुम्ही म्हणालात की शून्य मृत्यूदर उद्दिष्ट गाठण्यासाठी काय केलं जातं आणखी?
आपल्याला पंधरा वित्त आयोगात आपत्ती सौम्यकरणासाठी केंद्र सरकारने निधी दिलेला आहे. यामध्ये आपण आपत्ती सौम्यकरणासाठी उपाययोजना करतो. आपत्ती सौम्यकरण प्रकल्पामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी कामं घेतलेली आहेत, ज्यामध्ये सायक्लोन किंवा पूर किंवा दरड याच्यामुळे कोकणातला वीज पुरवठा खंडित होतो, तर यासाठी अंडरग्राऊंड केबलिंग, त्याच्यानंतर समुद्रकिनाऱ्यांची धूप होते त्याच्यासाठी अँटी इरोजन बंड्स, त्याच्यानंतर काही दरड प्रतिबंधक कामे, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही जवळपास एकशे एकवीस ठिकाणी मल्टीपर्पज सायक्लोन शेल्टर म्हणजे ज्याला बहुविध निवारा केंद्र म्हणतात असे कोकणामध्ये कामं सुरू केलेली आहेत.
बरं.
यात मुख्यतः नागरिकांना ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ किंवा याच्यामुळे काही नुकसान होतं, नागरिकांना सुरक्षित ठिकाणी निवाऱ्यासाठी सोय करणं आवश्यक असतं. तर यामध्ये आपण मल्टीपर्पज सायक्लोन शेल्टर्स बांधतोय, त्यामुळं नागरिकांचा जीव वाचू शकेल सायक्लोन किंवा अशा काही म्हणजे चक्रीवादळ यासारख्या मोठ्या आपत्तींमध्ये. आणि याचबरोबर आपण उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा तेराशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी काही दरड प्रतिबंधक कामे, त्यानंतर जिथे पूर परिस्थिती असते अशा ठिकाणी नदीला रिटेनिंग वॉल किंवा नाला खुलीकरण, म्हणजे अशी आपत्तीच्या सौम्यीकरणासाठी बहुविध कामे आपण हाती घेतोय की ज्यामुळे आपत्तीची तीव्रता कमी होईल आणि पुढे होणारं संभाव्य नुकसान टळू शकेल.
म्हणजे तिथे परिस्थिती पाहून आणि तिकडची स्थानिक पातळीवरची संपूर्ण जी योग्य तऱ्हेनं कशा पद्धतीने आपण याला आळा घालू शकू आणि तिकडचं जनजीवन जेवढं सुरळीत राहील तेवढं बघण्यासाठी हे काम सुरू असतं.
येस, नक्कीच. म्हणजे आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मल्टीपर्पज सायक्लोन शेल्टर कोकणासाठी अत्यंत उपयोगी पडू शकतील.
हो.
त्याचबरोबर वीज पुरवठा खंडित होण्याच्या बऱ्याच घटना घडतात की म्हणजे ज्यामुळे झाड पडणं किंवा दरड कोसळणं किंवा पूर, तर अंडरग्राऊंड केबलिंग किंवा बाकी समुद्रकिनाऱ्यावर धूप प्रतिबंधक कामे याच्यामुळे नक्कीच तिथली मालमत्तेची हानी कमी व्हायला मदत होईल. आणि आता सांगितल्याप्रमाणे जो आपलं टार्गेट आहे की शून्य मृत्यूदर, तर त्याच्यासाठी सुद्धा त्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी सुद्धा ही आपत्ती सौम्यीकरणाची कामे उपयोगी पडू शकतात.
सर, पाऊस असो किंवा इतर कुठलीही नैसर्गिक असो किंवा मानवाकडून आलेलं कुठलंही संकट असो, मात्र मुंबई आपण पाहायला गेलं तर एक म्हणजे जीवनवाहिनी इथली आहे, ती सतत चालू असते आणि मुंबईमध्ये बऱ्याच घटना नेहमीच घडत असतात, आपत्कालीन म्हणा किंवा मग त्यावेळेस मुंबई हे खूप मोठं आव्हान आहे, शहरी भागात मेन असला तरी सुद्धा. मग अशा वेळेस या वर्षी कशा पद्धतीने विभागामार्फत आपत्कालीन परिस्थितीवर मात करण्यासाठी कार्य केले जाणार?
मुंबईच्या बाबतीत किंवा पूर्ण राज्याच्या बाबतीतच प्रशासन आपत्तीला तोंड देण्यासाठी अतिशय गंभीर आहे. आणि याचाच एक भाग म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पावसाळा पूर्व तयारीची बैठक एकवीस मेला घेतलेली होती आणि यामध्ये राज्यातील सर्व म्हणजे आपत्ती प्रतिसाद दलांचे अधिकारी, आर्मी, नेव्ही या सगळ्यांची आढावा बैठक घेतली आणि प्रत्येक विभागाच्या तयारीचा तपशीलवार आढावा घेतला आणि सूचना केलेल्या होत्या. म्हणजे मुंबईला दरड प्रतिबंधक कामे करा, जिथे पाणी भरतं अशा ठिकाणी पाण्याचा लवकर निचरा होण्यासाठी व्यवस्था करा. त्यानंतर वाहतुकीच्या बाबतीत काही सूचना दिल्या की जिथे पाणी साठतं तिथे वाहतूक वेगळ्या दिशेने वळवणे किंवा नाले सफाई. तर याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्यानुसार वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यांनी काम केलेले आहे. मुंबईला बहुविध यंत्रणा आहेत, एम एम आर डी आहे, मा त्यानंतर बाकीच्या रेल्वेज किंवा अशा वेगवेगळ्या यंत्रणासुद्धा आहेत. परंतु मुंबईतल्या आपत्ती व्यवस्थापनाची मुख्यतः जबाबदारी ही मुंबई महानगरपालिकेची आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे दोन अप्पर आयुक्त हे त्या त्या म्हणजे मुंबई जिल्ह्याचे आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट DisasterManagement अथॉरिटीचे अध्यक्ष आहेत.
हं. बर.
आणि मुंबई महानगरपालिकेने याच्या बाबतीत सखोल तयारी केलेली आहे. म्हणजे नाले सफाई किंवा पंपिंग, होल्डिंग पॉन्ड्स, रेल्वे लाईनकडेच्या धोकादायक इमारती याचं निष्कासन याबाबत महानगरपालिकेने तयारी केलेली आहे.
हं. सर, म्हणजे आपण पाहतो आता की सोशल मीडिया एवढं वाढलेलं आहे की खूप, जसं तुम्ही म्हणालात पेहलगाम असो किंवा कुंभमेळा असो, तर अशी काही मंडळी असतात जी चुकीची माहिती पुरवतात, तर त्यांनी सुद्धा ते करणं टाळलं पाहिजे आणि लोकांनी अधिकृत ज्या म्हणूया संपर्क करण्याचे जे नंबर आहेत किंवा मग शासनाच्या ज्या काही वेबसाईट आहेत त्याच्यावरचीच माहिती जी आहे ती खरी मानून चालणं गरजेचं आहे.
नक्कीच याच्या बाबतीत आता मी पण सांगितलं की स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटची वेबसाईट आहे, त्यानंतर आमच्या नियंत्रण कक्षाचे नंबर आहेत, त्याच्याशी संपर्क करावा. आणि परत परत मी सांगतोय की सचेत ॲपचा वापर करावा. माननीय पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे सचेत ॲपचा वापर करावा.
तर मंडळी, अशा पद्धतीनं सरांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण अशी आपत्कालीन परिस्थिती ओढावली तर शासनाच्या आपत्कालीन विभागामार्फत वेळोवेळी पूर्वकल्पना दिली जाते किंवा सूचना दिल्या जातात, त्या सूचनांचं पालन करणं फार गरजेचं आहे. आणि यासाठी शासनामार्फत चालवणाऱ्या अधिकृत म्हणूया आपण त्यांचे क्रमांक आहेत, दूरध्वनी क्रमांक, त्यांच्याशी आपण संपर्क साधून माहिती जाणून घेऊ शकतो. त्यासोबतच वेबसाईट आहे, तिथे सुद्धा तुम्ही ती माहिती जाणून घेऊ शकता. यासाठी आपत्ती आली तर मदतीसाठी हेल्पलाईन नंबर आहे एक एक दोन एक शून्य सात शून्य. राज्य नियंत्रण कक्षाचा संपर्क क्रमांक आहे शून्य दोन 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 शून्य दोन सात नऊ नऊ शून्य. दुसरा क्रमांक आहे शून्य दोन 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 सात नऊ चार दोन दोन नऊ आणि नऊ तीन दोन एक पाच आठ सात एक चार तीन हा भ्रमणध्वनी आहे. तर हे जे क्रमांक आहेत यावर आपण मदतीसाठी सुद्धा संपर्क साधू शकता. आणि ईमेल I D आहे, तर ईमेल I डीवर सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते. तर ईमेल I D आहे Control room at the rate Maharashtra dot G O V dot in. त्यासोबतच सोशल मीडिया पेज आणि आपण म्हणूया वेबसाईट आहेत, तर त्या माध्यमातून सुद्धा आपण ही माहिती जाणून घेऊ शकतो आणि मदत लागल्यास तिथे सुद्धा आपण ती मदत मागू शकतो. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढी खूप छान माहिती दिलीत, मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार. तर मंडळी, पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागात एक नवा विषय घेऊन एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेतेय. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.